नमस्कार, मी निशा. मी जर तुम्हाला आता असं म्हटलं की एक व्यक्ती आपल्या धाडसाने आणि कल्पकतेच्या जोरावर जगाचं भविष्य बदलू शकते, तर तुम्ही विश्वास ठेवाल का? ती व्यक्ती अंतराळात रॉकेट प्रक्षेपण करू शकते, इलेक्ट्रिक गाड्या बनवू शकते, भविष्यातील वाहतुकीचा नवा मार्ग शोधू शकते आणि माणसाच्या मेंदूला संगणकाशी जोडू शकते. सगळं काही अविश्वसनीय वाटेल असं, पण हे खरं आहे. आणि ती व्यक्ती आहे elonmusk. Elonmusk यांनी आपल्या कल्पकतेनं आणि धाडसानं जगाला बदलून टाकलं आहे. त्यांनी अंतराळात प्रक्षेपण करणाऱ्या स्पेस एक्सची स्थापना केली आहे, पर्यावरणस्नेही गाड्या बनवणाऱ्या टेस्ला कंपनीची स्थापना केली आहे, तसेच माणसाच्या मेंदूला संगणकाशी जोडणाऱ्या न्यूरालिंक आणि कृत्रिम बुद्धिमत्तेवर काम करणाऱ्या ओपन एआय यांची सहस्थापना सुद्धा केली आहे. एप्रिल 2022 पर्यंत मस्क यांची निव्वळ संपत्ती अंदाजे US$ 273 अब्ज इतकी होती, ज्यामुळं फोर्ब्सच्या रिअल टाइम अब्जाधीशांच्या यादीनुसार ते जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरले आहेत. चला तर मग या व्हिडिओमध्ये त्यांच्या प्रेरणादायी जीवन प्रवासाबद्दल आपण जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करूयाच, पण त्याआधी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. इलॉन मस्क यांचा जन्म 28 जून 1971 रोजी दक्षिण आफ्रिकेतील प्रिटोरिया येथे झाला होता. त्यांना लहानपणापासूनच विज्ञान आणि तंत्रज्ञानात खूप रस होता. वयाच्या 10व्या वर्षी ते संगणक प्रोग्रॅमिंग शिकले आणि त्यानंतर 12व्या वर्षी ब्लास्टार नावाचा एक व्हिडिओ गेम तयार केला, जो त्यांनी नंतर $500ला विकला. शाळेत असताना त्यांना वर्गातील मुलं खूप त्रास द्यायचे, त्यामुळे ते एकटे राहायचे. त्यांनी त्यांचं सगळं लक्ष त्यांच्या शिक्षणावर केंद्रित केलं आणि त्यांनी वाचनाची आवड जोपासली. त्यांना वेगवेगळी पुस्तक वाचायला लहानपणापासूनच आवडायचं. 1995 साली इलॉन मस्क यांनी स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये PhD करण्यासाठी प्रवेश घेतला, पण फक्त 2 दिवसातच त्यांनी त्यांचं शिक्षण सोडून दिलं आणि आपल्या भावासोबत झिप 2 नावाची कंपनी सुरू केली. त्यावेळी इंटरनेट नुकतंच सुरू झालं होतं. त्याचा वापर फक्त निवडक लोकच करत होते. त्यावेळी झिप 2 ने स्थानिक व्यवसायांसाठी ऑनलाईन सिटी गाईड तयार करण्याचे ठरवले. हे एक नवकल्पनात्मक आणि खूप धाडसी पाऊल होतं. त्यानंतर कॉम्पॅक या कंपनीनं झिप 2 ला 307 मिलियन डॉलर्स मध्ये विकत घेतलं. झिप 2च्या यशानंतर त्यांनी X.com नावाची ऑनलाईन पेमेंट आणि वित्तीय सेवा कंपनी सुरू केली. X.com पुढे पेपाल म्हणून ओळखू लागले. पेपालने ऑनलाईन पेमेंट प्रक्रिया अधिक सुरक्षित आणि जलद बनवली. हे इंटरनेट व्यापाराच्या क्षेत्रात एक यशस्वी आणि सर्वात महत्त्वपूर्ण पाऊल ठरलं. 2002 ला इबेने पेपालला 1.5 बिलियन डॉलर्स मध्ये विकत घेतलं. 2002 मध्ये त्यांनी स्पेस एक्सची स्थापना केली. त्यांनी अंतराळात स्वस्त प्रक्षेपण करण्याचं ध्येय ठेवलं होतं.
2002ला त्यांनी स्पेस एक्सची स्थापना केली. त्यांनी अंतराळात स्वस्त प्रक्षेपण करण्याचं ध्येय ठेवलं होतं. स्पेस एक्सने अनेक आव्हानांचा सामना केला आणि मस्क यांच्या अथक प्रयत्नानंतर त्यांनी 2008 मध्ये पहिलं यश मिळवलं. त्यांनी फाल्कॉन 1 रॉकेट यशस्वीपणे प्रक्षेपित केलं. 2004 साली इलॉन मस्क यांनी टेस्ला मोटर्समध्ये गुंतवणूक केली आणि त्याचे सीईओ बनले. त्यांना इलेक्ट्रिक वाहने मुख्य प्रवाहात आणायची होती, त्यामुळे टेस्लाने पर्यावरणस्नेही आणि उच्च कार्यक्षमतेच्या गाड्या तयार केल्या. आज टेस्ला ही जगभरात इलेक्ट्रिक वाहने विकणाऱ्या कंपन्यांपैकी एक मोठी कंपनी आहे. त्यांच्या Tesla Model S, Model 3, Model X आणि मॉडेल वाय या गाड्यांनी इलेक्ट्रिक वाहनांच्या बाजारपेठेत क्रांती घडवली आहे. टेस्लाने फक्त गाड्याच नाही तर सोलार पॅनल्स आणि ऊर्जा साठवणुकीची उपकरणं सुद्धा तयार केली आहेत. इलॉन मस्क यांनी न्यूरालिंकची स्थापना केली आहे, जी माणसाच्या मेंदूला संगणकाशी जोडणाऱ्या तंत्रज्ञानावर काम करते. तसेच त्यांनी ओपन एआयची सहस्थापना सुद्धा केली, जी कृत्रिम बुद्धिमत्तेवर संशोधन करत आहे. 2016 मध्ये त्यांनी एक ट्विट केलं होतं की मला ट्रॅफिकनं भंडावून सोडलं आहे, त्यामुळे मी एक टनल बोरिंग मशीन बनवणार आहे आणि खोदकाम सुरू करणार आहे. त्याच दिवशी त्यांनी the boring कंपनीची नोंदणी सुद्धा केली. 2020 साली इलॉन मस्क यांनी अजून एक ट्विट केलं होतं की ते त्यांच्या आयुष्यातील भव्यता कमी करत आहेत आणि यापुढे स्वतःकडे कोणतंही घर ठेवणार नाहीत. त्यानंतर अवघ्या एका वर्षात त्यांनी त्यांचे 7 आलिशान बंगले विकले आणि 20 बाय 20च्या भाड्याच्या घरात शिफ्ट झाले. हे घर आहे ते फोल्डेबल घर आहे, जे आपण सहज ट्रान्सपोर्ट करू शकतो. इलॉन मस्क भविष्यात मंगळावर वसाहत स्थापन करण्याचे स्वप्न पाहत आहेत. स्पेस एक्सने स्टारशिप नावाचे एक रॉकेट विकसित केले, जे मंगळावर वस्ती करण्यासाठी वापरण्यात येणार आहे. हे रॉकेट परत वापरण्यायोग्य असेल, तसेच त्यामधून जास्त लोक व सामान सुद्धा घेऊन जाण्याची क्षमता असेल. मंगळावर मानवी वस्ती करण्यासाठी तिथे वातावरण तयार करण्याची गरज आहे. वातावरण बदलाच्या दृष्टीने विविध तंत्रज्ञान विकसित करावे लागतील, असंही त्यांचं मत आहे. इलॉन मस्क यांच्या जीवनातून आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे. त्यांच्या कल्पकतेने, धाडसाने आणि अथक प्रयत्नांनी त्यांनी आपल्या स्वप्नांना साकार केलं आणि जगाला बदलवलं आहे. इलॉन मस्क यांनी नेहमीच मोठी स्वप्न पाहिलीत आणि त्यासाठी कठोर परिश्रम देखील घेतले. त्यांनी अनेक अपयशांचा सामना देखील केला. स्पेस एक्सचे सुरुवातीचे रॉकेट लॉन्चेस अयशस्वी झाले, पण त्यांनी हार मानली नाही. शेवटी त्यांनी यश मिळवलेच. इलॉन मस्कने सतत नवनवीन गोष्टी शिकण्यावर भर दिला. त्यांच्या यशामध्ये त्यांच्या टीमचा खूप मोठा वाटा आहे. इलॉन मस्क यांची सर्वात मोठी प्रेरणा म्हणजे जग बदलण्याची इच्छा. या सगळ्या गोष्टी आपणही आपल्या आयुष्यात लागू केल्या तर आपणही यशस्वी होऊ शकतो. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. Thank you.